आज पाणी आले. सकाळ सकाळी आजी पाणी भरायला शेजारचे पाण्याचे लगबग चालू आहे. त्यांची लेक मदतीला पुढे गेले पाणी भरायला. आलं काय पाणी? चहा पिलो. प्रिया चालली कॉलेजला. Priya, good morning.
Good morning, bye.
Extra classes आहेत, त्यामुळे आज लवकर चालली प्रिया. आवराआवरी चालू आहे मॅडमचं. कामाला जायचं टाईम झाले. नाश्ता वगैरे झालं काय?
झाला.
आज मंगळवारी वहिनीसनी सुट्टी आहे, दोन्ही वहिनीला. चाललं आहे त्यांचं कामं आवराआवरी करायचं. आज पाणी आले, सकाळचे सगळे कामं पटापटा आवरायचं चालू आहे. ಮಳೆ ಆ ಕಡೆ ಭೀ ಬಿದ್ದೈತೇನು ಆ ಕಡೆ ಬೆಳಗಾವಿ? ಈ ಕಡೆ ಹೆಂಗೆ ಬಿದ್ದೆ, ಆ ಕಡೆ ಹಂಗೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಮಳೆ ಐತಿ.
ಅವ್ರ ಮನೆ ಹೊಕ್ಯಾರ ಮಳಿ ಬರ್ತೈತಿ.
ಈ 3 ತಾರೀಕು ಅಮಾವಾಸ್ಯೆ ಹೋಗೋದು ಹೆಂಗೆ ಮಳೆಯಾಗ? ರೈಲ್ವೆನೂ ಹೋಗ್ಬೇಕು ಈಗ.
ನೋಡ್ರಿ ನೋಡ್ರಿ ಮಳಿ.
वळत बनू याला हे बरोबर.
प्राची, कटिंगला केव्हा जायचं?
मी स्कूल दुपारी जाते मी.
दुपारी?
स्कूलला येऊन जाते.
स्कूलला जाऊन आल्यावर मग कटिंग करायला का?
का म्हणून मला सुट्टी.
Bye Prachu.
चला, मॅडम चालली कामाला.
बाय.
तुझ्या लाईन होती ना इकडे, मी पडली रस्ते जा.
मॅडमला काय मंगळवार सुट्टी नसत्या,
होय, मग सुट्टीच्या असतेला दिवसभर सुट्टी घेत्या, फोन मला सुट्टी दे का जा कामाला म्हणते मी.
त्याला रविवारी सुट्टी असते.
आता किती कामाला सुट्टीच्या देते मला. मला स्कूलला जा म्हटले मी जातो, तू पहिला जा म्हटले मी. होय किती.
शाळेला जाऊन आल्यावर मग कटिंग.
होय.
बरं बरं, कटिंग करून ये आज. केस लय वाढल्यात, मॅडम ओरडत्यात, प्राची केस किती वाढवले.
इकडे बोलल्यात बघा, हे पैबच हे बोलल्यात म्हणून हिला कामाला जा म्हटले. कामाला जायला सुट्टीची घटला खरा खरा तू काम करते म्हणून सुट्टी घेतला ही.
आज मंगळवार सुट्टी असते मम्मीला. आज मंगळवार, आईचं चालू आहे देव धुवायचं.
ದೇವರ ಪೂಜೆ ಮಾಡತ್ತಾನ.
आज सगळं देव स्वच्छ धुवून आज मंगळवार पूजा.
याला म्हणा.
प्राची, नाश्ता केला काय? काय केला नाश्ता आज?
त्याला उपीट सेव खाल्ली.
उपीट आणि शेव.
होय.
पप्पा संगत नाश्ता केला.
होय, पप्पा संगत नाश्ता केला मी.
त्या दीदी कुठे गेली?
चिक्या दीदीला शाळेला सोडलं रिक्षा, मग शाळा मी बी शाळेत चालले आता.
12 वाजता शाळा आहे तुझी. 12 वाजता शाळा असते.
होय, 12 वाजता शाळा आहे माझे. मम्मी की मला सोडायला येते, ही सोडायला येते मला.
नाही बाई, नाही येणार मी.
का?
ते रडतेत बाई.
ए, मी रडत नाही जा.
नको बाई, कुठं रडत बसणार तू?
नाही, ती आजी येते सोडा तू येते.
हा, आजीला घेऊन जा.
ए आजी, तू शाळेला सोडा येते मला.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ.
चल.
ನಾನು ಕೊಂಡಂಗಿಲ್ಲ ಮತ್ತೆ ಅಲ್ಲಿ ನಾ ಕೊಂಡಂಗಿಲ್ಲವ, ನಾ ಬರೋಕಿಲ್ಲ ಬಿಟ್ಟೆ.
आ का
10 मिनिट बस म्हणा आजीला.
म्हणते बस.
तुला सोडतो, मग परत येतो मी.
हा सोडतो जाते सोडून पप्पा आई मिनिट
हम्म. हम्म.
ನಾ ಕೊಡಂಗಿಲ್ಲವ, ನೀನು ಬಿಡಾಕಿ ನಾ ಬರಾಕಿನ.
आई ಇಲ್ಲಿ ನೋಡು, ಪಪ್ಪ ಹಾಗೆ ಹೋಗ್ಕೊಂಡು ಬತ್ತ ಅಂದ್ರೆ ಪಪ್ಪ ಆಯಿ ಅಂದ್ರೆ ನೀ ಹೋಗೋಣ ಬಾಚಿ ತಗೊಂಡ್ ಬರ್ತ.
ಆಯಿ ಬಿಡಕ್ಕೆ ಬರ್ತೈತೆ, ಪಪ್ಪ ತಗೋರಕ್ಕೆ ಬರ್ತೈತಿ, ನಡಿತೈತಿ. ಇವತ್ತು ಮಾಮ ಸುಟ್ಟಿ ಐತ್ಲ, ಮಾಮ ಬರ್ತೈತ್ಲ ಮಧ್ಯಾಹ್ನ ತಗೋರಕ್ಕೆ.
ಏ ಬಾಬಾ ಬರ್ಲಿ.
ನಮ್ಮ
ಆ
ಒಳಗ ಹೋಗುದಿಲ್ಲ ಬಾಬಾಯ್, ಹೇಳ್ತಾಳ ಸುಳ್ಳು.
ಬರ್ಬೇಡ್ರಿ ಮನೆಗೆ ಇಬ್ರು.
ನಾ ಇನ್ನ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು. ಆಕೆ ಮೊಬೈಲ್ ಲಿಂಕ್ ಆಗೈತಿ ನೋಡಿ ಬರ್ತನು.
ಆಯಿ ಅಂತ ನಂಗೆ ಬಿಡಕ್ ಆಯಿ ನೀ ನಂಗೆ ಬೀಡ ಟೀಚರ್ ಟಿವಿ ಹಚ್ಚಿಂತ ನಮ್ಗ ಬಿಟ್ಟು ಪಪ್ಪ ಬರ್ತೈತಿ, ನೀ ಹೋಗ ಮನೆ, ನಂಗೆ ಬಿಟ್ಟು ಹೋಗ್ ನಿಮ್ಮ ಮನೆಗೆ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಹಾಂ,
ಚಲಕಿ ಬಲ್ಲ ಅದು ಬಾಯಲ್ಲಿ ಕಾಲ್ ठेवले आई.
ನೀವು ದೂರ ಸರ್ಕೊಂಡು.
मी काय मी पाप काय गणपती आहे की लक्ष्मी
ಸರಿ ಸರಿ. ಸ್ವಾಮಿ ವರ್ಷ ಗಣಪತಿ ಲಕ್ಷ್ಮಿ.
ಮ್ಯಾಗ ಒಟ್ಟು ಇದೊಂದು ಇಡಲ್ಲ.
गणपती.
ಗಣಪತಿ ಎಲ್ಲ ಲಕ್ಷ್ಮಿ ಹಬ್ಬಕ್ಕಿದಾಳ.
अरे गणपती आता गणपती आणि
ಹಾಂ, ಲಕ್ಷ್ಮಿ. ಇಲ್ಲಿ ಗಣಪತಿ ಐತ್ಲ.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती मोरया.
ವರ್ಷ ಲೌಕರ್ ಯಾ ಲೌಕರ್ ಯಾ.
पुढच्या
गणपती बाप्पा गेला आता, येईल की पुढच्या वर्षी लवकर गणपती.
लवकर या यायचं
आपण गणपतीची वाट बघायचं आता, पुढच्या वर्षी लवकर येणार आपल्या घरी गणपती.
कवा गणपती. होय, माझी गणपती. वा, माझी गणपती आहे ना,
हां,
माझी गणपती.
प्राचीचा गणपती येणार.
आ काय म्हटलं?
हां, प्राचीचा गणपती येणार.
टीचर.
नमस्कार मंडळी, ओढ घराच्या या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मंगळवार. आता चाललो आहे मी समोरचे शेजारी, तिथं मसरा आहेत, शिळी भाकरी थोडे राहिले ते द्यायचं आहे त्यांना. शिळी भाकरी आहे ते आपण आता जाऊ मसराला द्यायला.
ಇದು ಯಾರ್ದು ಅರ್ವಿ ಒಂದು
ಎಂತದೈತಿ ಎಂತದೈತಿ?
आता अरे मॅगीनं बिदत,
ಅರ್ಧ ಇರ್ಬೇಕು.
मॅगीनं बिदत. आता
ಹಸಿ ಹಸಿ.
काय चाललं आहे? आवरले सगळे कामं?
झाले बघा. काय नवद आहे काय?
नाही, ते भाकरी आणि भात राहिलं होतं.
काय फोटो काढायला काय?
यूट्यूब चॅनल चालू केले, तुमचं रेकॉर्ड चालू व्हायला आहे, रेकॉर्ड व्हायला आलं आहे.
होय. रेकॉर्ड रेकॉर्ड व्हायला लागले म्हणजे
हां, संध्याकाळी दिसणार की तुम्ही व्हिडिओला यूट्यूबवर.
असं आहे होय.
आज गेलं नाही कुठं?
मग काय काय नाही, जायचं कामाला, पाऊस पडलाय.
पावसामुळं 2 दिवस एवढा जोरात पाऊस पडला, आता काय नांगर बिंगर चालते.
काय नाही.
पाच.
अरे वाळलं खाऊ नको येड्या, वाळलं खाते बघ आई, वाळलं खायला लागली नाही.
मोठी मुलगी गेल्या शाळेला. काय करायचं, चावंगा तसं आहेच. आणि
ए गा मग नंतर कोण थांब.
एडिट कोण करते बाबा?
हां, मोठी मुलगी प्रिया.
तर सगळे तुम्ही सगळे येते काय?
होय.
पारायला किती?
कुठे गेली गुंड्याची मम्मी?
काय बाबा?
आत आहे.
या.
कुठं जाऊन आला?
गावात जाऊन आला.
गावात जाऊन आला होय.
होय.
हां हां.
काय इडू करणार होय?
व्हिडिओ चालू आहे बघा, यूट्यूब चॅनल आहे माझं, रोज बघत जावा.
काय बोलायचं आहे? होय.
हां, तुम्ही संध्याकाळी दिसताय की आज व्हिडिओवर?
होय
कार्यक्रम आहे सांगितलं होतं, यायचं नाही यायचं, सगळं कामाच्या हिशोबावर असते होते असं.
होय, त्या दिवशी. होय, आमचं देराला म्हणलं जायचं नाही म्हणताना माझं ते त्यांचं आणि माझं जेवणाचं ते हेच आहे.
नाही, मी गेलतो तेव्हा त्यांचं जेवण झालं होतं.
चालतं सांगितलं.
लेट झालं ना कार्यक्रमला आमच्या, 2 वाजलं होतं.
होय होय, सांगितलं. होय, सांगितलं तिने.
जेवलो म्हटलं आत्ताचं, आणि कामगार बी कोण आली नाही म्हटलं, आम्ही एक पार्टनर आणि मी दोघंच आहे म्हटले, ऑफिस सोडून येता येत नाही असं आहे ते.
हां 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 हां, सांगितले तर ठीक आहे म्हणलं मग.
बघा यांची पिल्ली
हां
कसं गुबगुबीत आहेत.
हां.
हे बघा जुनं बोर आहे यांचं, एकदम ओल्ड. पाणी येते याला. हे बघा चालू आहे बोर.
पोरगी शाळा गेली का भावाची तुमची?
गेली की धाकटी ते जयचंदच्या वडिलांचा रिक्षा लावले, आणि मोठी कधी सायकल घेऊन जाते, कधी चालत जाते, आज चालत गेले.
रिक्षा लावलाय इथं अमरजी कवापासून?
हां, आता झालं 4 महिने झाले की,
ते ना हो, तुमच्या मोठ्या भावाच्या इथे लहान बोलावलं नाही.
पावसाळा असल्यामुळं. ते प्राची वय जाते की आता, आज गेली की 2-3 दिवस झालं चालली, ते बरं नव्हते तिला.
हा, आमच्या गेलं नाही, काल गेलं तर आज बरं नाही बसले बघा.
काय ते वातावरणच बिघडले, सर्दी ताप सगळ्यांना यायला लागले. संध्याकाळचे 5:45 वाजलेत. इकडे काय चाललंय बघू आपण. इकडं चालला चहा,
चहा हरभरा भाजायचं. हरभरा
इकडं बाहेर पाऊस पडायला लागला जोरात,
हरभरा भाजायला लागले.
वातावरण थंडगार झालंय, त्यामुळं गरम गरम हरभरा
या हरभरा खायला.
हरभरा भाजायचं चालू आहे इथं.
एवढं ताट मग चकरा.
मीठ लावले काय हरभरा?
हां हां हां.
इकडे गरमागरम चाय, संध्याकाळचा बेत आहे. गरम गरम हरभरा आणि गरम गरम चाय.
अर्धा ಗಿಡ ಕಚ್ಚ
बाळ हुरदरा खरगा करून.
ಯಾರು ತಿನ್ನೋದಿಲ್ಲ.
लयच भाजलं की मग आतून काळं होतं ते.
ಕಾಳ ಮೆಟ್.
बाहेर पाऊस पडायला आहे. मी चाललो आता बायकोला आणायला. सुट्टी झाली त्यांची. पावसामुळे सगळीकडे पाणीच पाणी झाले. दिवसभर चरून मेंढरं चालले आपल्या घरी. संध्याकाळ झाली आता. चाललो आता आम्ही घरी, सुट्टी झाली मॅडमची. पाऊस काय 3 दिवस झाला जोरातच लागलाय. पावसाळा दिवस आहे म्हटलं तर पाऊस पडणार. आम्ही आलतो छत्री घेऊन न्यायला.
छत्री दाखवते.
या मित्रांनो हरभरा खायला. पाऊस जरा बाहेर थांबलाय आता. वहिनीने हरभरा भाजून ठेवले, गरम गरम हरभरा खायला. पावसाळ्यात खाण्यात एक मजाच असते. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करून सांगा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.